श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण सर्वच जण अगदी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाची आतुरतेने वाट बघत असतो. तर मग स्वामी समर्थ प्रगट दिनपर्यंत घरात बघा तुम्ही दररोज यातील एकच अध्याय वाचा, तुम्हाला पूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. यावर्षी 31 मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर मग बघा, या वेळेमध्ये आपण जर काही सेवा काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडून येतील आणि आपण हे करायलाच पाहिजे. अगदी वेळात वेळ काढून आपण स्वामींची सेवा करायलाच पाहिजे. अगदी बघा, कुणी गुरुचरित्र पारायण करतं, कुणी स्वामींचा मंत्र जप करतं, तर कुणी तारक मंत्राची सेवा करतं. अगदी आपल्या वेळेनुसार आवडीनुसार सेवा तर आपल्याला करायच्याच असतात. मग ह्यातलीच एक सेवा कशा पद्धतीने करायची, काय नियम आहेत, आपण तेच आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र पारायण प्रत्येकालाच करायचे असते, पण मग आपल्याला शक्य होत नाही. मग गुरुचरित्रातीलच आपल्याला एक अध्याय आहे तो वाचायचा आहे. त्यांनी बघा अगदी पूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. या गुरुचरित्र पारायणाचे इतकं महत्त्व आहे की जीवनातील ज्या काही व्याधी, जे काही आजार आहेत ते देखील दूर होतात. अगदी आपल्या आयुष्याचं सोनं होईल असा हा पवित्र ग्रंथ आहे. घरातील जे काही दोष आहेत, मग नजर दोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ते देखील दूर होतात. असं म्हणजे गुरुचरित्र पारायण केल्याचं इतका प्रभावी आपल्याला लगेच अनुभव येईल. बघा, जे काही जीवनामध्ये समस्या आहेत त्या देखील दूर होतील. त्यामुळे बघा, आपण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन पर्यंत मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करा किंवा मग तारक मंत्राचे अनुष्ठान करा किंवा मग काम करत करत अगदी बघा, आता आपल्याला एका ठिकाणी बसूनच जर पारायण करणं शक्य होत नसेल तर मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तर आपण नक्कीच करू शकतो. लिखित स्वामी मंत्रांचा जप करू शकतो आपण. श्री स्वामी समर्थ लिखित नामजप करता येतो. ज्याला जे शक्य होईल ते मात्र आपण होईल तेवढ्या उच्च कोटीच्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग बघा, कधी कधी काय होतं, गुरुचरित्र पारायण तर आपल्याला करणं शक्य होत नाही, त्याचे नियम खूप आहेत. तर मग आता गुरुचरित्रामधील हा जो एक अध्याय आहे तो आपल्याला पठण करायचा आहे, ज्यामुळे बघा आपल्याला अगदी स्वामी महाराजांचा, दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळेल. आपल्या जीवनातील जे काही दुःख, जे काही अडचणी, जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत बघा त्या देखील पूर्ण होतील. असा हा प्रभावी अध्याय आहे. तसेच बघा, त्याचे नियम देखील पाळणं खूप गरजेचं आहे.
मग ते नियम, तो कोणता अध्याय आहे, कोणत्या वेळेत वाचायचा, कशा पद्धतीने सेवा करायची, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर मग तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बेल आयकॉनचे जे बटन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच भेटतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता सगळ्यात मोठी सेवा म्हणजे एखाद्या व्यक्तीला समजा आता माहीतच नाही की स्वामी महाराजांचा प्रकट दिन येणार आहे, मग आपण काहीतरी सेवा करायला पाहिजेत, हा काळ खूप म्हणजे शुभ आहे, आपण ज्या काही सेवा करू त्याच्या आपल्याला फळ मिळेल. मग अशा व्यक्तींना आपण साधा मार्ग जरी दाखवला की अगं स्वामी महाराजांचा प्रकट दिन येतोय, या काळामध्ये आपण ह्या सेवा केल्या तर आपल्याला याचं असं फळ मिळेल, एवढं जरी आपण केलं, त्याला हे सेवा कर ती सेवा कर जरी सांगितलं तरी त्याच्यासारखी सेवा तर दुसरी कोणतीच नाही. याचे इतके फळ मिळेल की अगणित. तर बघा, एखाद्या व्यक्तीला स्वामी मार्ग दाखवणे, तर आता बघा मग आपल्याला त्याचे फळ देखील मिळत असते. बघा मग आता आपल्याला आता हे तर एक सेवा झाली स्वामी मार्ग दाखवणे. मग आता आपण ही सेवा कधीपासून करायची, तर मग बघा आपण 21 मार्चपासून जरी ही सेवा करायला सुरुवात केली तरी देखील चालेल. फक्त दिवसभरामध्ये सेवा म्हणजे आपण हे जे काही आपल्याला अध्याय वाचायचा आहे त्याची एक वेळ ठरवा आणि दिवसभरामध्ये फक्त तुम्हाला 12 ते 12:30 ही जी वेळ आहे ना, त्या वेळेमध्ये मात्र तुम्हाला काहीच वाचन करायला जमणार नाही देवाच्या ग्रंथांचं. तर कारण की बघा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे फक्त एवढाच वेळ तुम्ही देवाचं वाचन करायचं नाही, सेवा करायच्या नाहीत. मग तुम्ही इतर कोणतीही तुमच्या सवडीनुसार वेळ ठरवून घ्या की आपल्याला या वेळेमध्ये ही सेवा करायची. मग बघा कधी कधी काय होतं, आता आपण सेवा तर करायचा हा तर आता कुठंतरी मनामध्ये एक निश्चय केलेला आहे, पण मग घरामध्ये मांसाहार देखील होतोय, मग आता याला ऑप्शन काय, काही व्यक्ती घरातले ऐकत देखील नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं, त्यांना मांसाहार करायचा आहे करू द्या, ज्यावेळेस सेवा करायची त्यावेळेस घरात गोमूत्र असेल गोमूत्र शिंपडा आणि अगदी आपण मात्र मांसाहार करायचा नाही ना, आपण नंतर आपली दररोजची जी सेवा आहे ती अगदी आपण श्रद्धेने सेवा करू शकतो. बघा आपल्याला या सेवेचे फळ देखील नक्कीच मिळेल. आता बघा ही सेवा कशी करायची, तर एक नारळ घ्यायचा, एक खडीसाखर घ्यायची. तुमच्या घराच्या जवळपास दत्तगुरूंचे मंदिर असेल तर मंदिरात जा, मंदिर नसेल जवळपास तर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात जा. तिथे जाऊन बघा आपली जी काही इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे. सगळ्यात अगोदर आपण हातामध्ये खडीसाखर आणि नारळ घ्यायची, आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आहे, मग मी ही सेवा करणार आहे सांगायचं आहे. मग कोणतीही सेवा असेल, जप असेल, तारक मंत्र असेल, पारायण असेल, जे आहे ते सांगायचं. मग सेवा किती दिवसाची करणार आहात ते देखील सांगायचं आहे. मग बघा आता ही सेवा माझ्याकडून आपल्याला स्वामींना दत्तगुरूंना सांगायचं आहे की तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार म्हणजे पडू द्या आणि माझ्याकडून ही सेवा करून घ्या.
स्वामी महाराजांना सांगायचे, डोळे बंद करायचे आहेत. नंतर आपल्या बघा समोर दत्तगुरूंचा स्वामी महाराजांचा चेहरा आणायचा आहे. जी काही इच्छा आहे ती देखील आपल्याला व्यक्त करायची आहे. नक्कीच स्वामी महाराज आपली ती इच्छा पूर्ण करतील. बघा, एखाद्या गोष्टीसाठी उशीर जर होत असेल तर स्वामी महाराजांना आपल्याला त्याहीपेक्षा जास्त द्यायचे असेल. आणि बघा, नशिबापेक्षा जास्त आणि वेळेच्या आधी कुणालाच कोणतीच गोष्ट भेटत नाही. मग बघा, आपल्यासाठी जे चांगलं असेल ते आपल्याला नक्कीच भेटणार आहे. तर मग फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे, स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू द्यायचा नाही. आपण या काळामध्ये बघा एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकतो. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्राम अंतरी, तीर्थ हिंडत पातला विलुवाडीची संगमा, तिथून मठ गणगापुरी वसेवारी, दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा आपण देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावून घ्यायचा आहे. आपली दररोजची जी काही सेवा आहे त्या देखील करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला सुरुवात करायची आहे. आता म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, ऐकलं तरी चालेल. हा श्लोक किती वेळा म्हणायचा तर बघा 108 वेळा म्हणायचा आहे. आता कमीत कमी तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, मग ते तुम्ही तुमचा संकल्प करा. आता काहींना 108 वेळा म्हणणं शक्य होणार नाही, 21 वेळा म्हणणं शक्य होणार नाही, मग तुम्ही 11 वेळा म्हटलं तरी चालेल. आता प्रत्येकजण ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतं. फक्त विश्वास डगमगू द्यायचा नाही, मनापासून आणि श्रद्धेने सेवा करायची आहे. स्वामी महाराज कधीच आपल्याला काहीच कमी पडू देणार नाहीत. यानंतर बघा, गुरुचरित्रामधील आपण 9वा अध्याय देखील वाचू शकतो. 9वा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपल्या सर्व कामे अगदी निर्विघ्नपणे पार पडतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मात्र एक नियम करायचा आहे बघा, मग मी सकाळी तरी वाचन करेल किंवा मग सायंकाळी तरी. सकाळी जर तुम्ही 9 वाजता ठरवले तर सकाळी 9 आणि संध्याकाळी जर 7 वाजता ठरवलं तर याच वेळेमध्ये मात्र तुम्हाला हा अध्याय आहे ना तो वाचावा लागेल. या नियमाचे पालन करावे लागेल, कारण की बघा पुण्यफळ आपल्याला अनेक पटीने मिळेल, मग आपली इच्छा देखील पूर्ण होईल. मग देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, एक तांब्या भरून पाणी देखील आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील 9वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जो स्वयंपाक केलेला आहे, मग काही असू द्या, अगदी भाकरी असली तरी देखील आपण तो प्रसाद ठेवायचा आहे, दाखवायचा आहे, तो देखील चालेल. तांब्या भरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपण आपला अध्याय पूर्ण वाचून झाल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी ते पाणी अगदी प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचं आहे. मग थोडं पाणी आपल्या घरामध्ये देखील आपल्याला अगदी शिंपडायचं आहे. आपल्या घरातील जे काही दोष आहेत ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. आता जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहात, म्हणजे अध्याय वाचणार आहात, अगदी मोठ्याने वाचा. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास नक्कीच मदत होईल.
हा अध्याय जर तुम्ही वाचत नसताल, समजा मोबाईलवरती लावून दिला तरी देखील चालेल, फक्त मनापासून आणि श्रद्धेने. आता तुम्ही मोबाईलवरती लावला तर काम करत असं करू नका. देवघरासमोर मांडी घालून आसन घेऊन बसा, मोबाईलवरती अध्याय लावा, हात जोडा, सगळी जसं आपण वाचतो त्याप्रमाणेच बसा आणि मोबाईलवरती लावून हा अध्याय तुम्ही ऐकला तरी देखील चालेल. स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असताल तर स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसतील दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर नक्कीच स्वामी पुसतील. तर बघा, आपण मोबाईलवरती जरी लावून दिलं तरी चालेल, मात्र नक्कीच आपल्याला ही सेवा करायची आहे, जेणेकरून बघा आपल्याला जी काही मग मनातील इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतील. तर अशा प्रकारे आपण स्वामींच्या प्रगट दिनपर्यंत ही सेवा करू शकतो. आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.